सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सेवागिरी रथोत्सवाच्या देणगीमध्ये लाखो रुपयांची वाढ. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. पुसेगाव येथे श्री सेवागिरी महाराज यांचा 77वा रथोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणामध्ये पार पडला. या सोहळ्यासाठी मंत्री महोदयांनी पण हजेरी लावली होती. श्री सेवागिरी रथोत्सवास महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात आणि इतर राज्यातील भाविक पण आले होते. विशेष म्हणजे विदेशी व्यक्तींनी पण रथोत्सवास दान केले आहे. विदेशी नोटा पण रथोत्सवाच्या देणगीमध्ये दानामध्ये दिसून आल्या. जानेवारीमध्ये झालेल्या श्री सेवागिरी रथोत्सवास 74,25,258 रुपयांची देणगी आली होती. काल रविवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी 86,65,194 रुपयांची देणगी आणि दान जमा झाले. जानेवारीमध्ये झालेल्या रथोत्सवास देणगीमध्ये 12,40,194 रुपयांची वाढ झालेली आहे. श्री सेवागिरी रथोत्सवातील देणगी आणि दानाची सर्व रक्कम 30 डिसेंबर 2024 रोजी पहाटेपर्यंत मोजण्यात आलेली आहे.